नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या भरलेल्या आहे मित्रांनो, आलेल्या आहेत आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. शेळी पाहू शकता मित्रांनो, शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगली याची किंमत?
14,000.
14,000. गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो, 14,000 किंमत सांगायला. तर शेळी पाहू शकता, एक नंबर, एक नंबर आहे मित्रांनो. तर काका नाव काय तुमचं?
रमेश पुंजाजी कठाळे.
तुमचा फोन नंबर सांगा.
94 74 98 62 25 72.
हां हां 74 हां हां. तर काय सांगायची किंमत?
14.
14,000 का? पाहू शकता मित्रांनो, 12,000 रुपये किंमत सांगायला. तर कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल नंबर त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खंडोबा शेळी बाजारामध्ये शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. शेळी पाहू शकता. काय सांगली याची? 15,000 किंमत सांगायला तर मित्रांनो.
15,000.
खाली शेळी आहे ना, खाली दुधाची आहे मित्रांनो. 15,000 किंमत सांगायला तर पाहू शकता तुम्ही.
नहीं तो चलो भाई, तुम्हारे को आने का है तो तुम भी आओ साथ में. माणूस गाब नाही.
काय सांगायची शेळीची किंमत?
शेळी सांगितले दादा 32.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी काकांनी शेळी आणलेली आहे, एक नंबर गावरान शेळी आहे मित्रांनो. तर काय सांगली किंमत तिची?
32,000 सांगितले.
32,000 किंमत सांगायला. केवढ्या फोन सोडायची?
14 5 कमी जास्त देऊन टाकू.
कमी जास्त होईल मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
7350 85 35 42.
हा, ते किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसरा वितान आहे मित्रांनो, गाभण आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो शेतकऱ्याच्या. काय सांगली याची किंमत?
35,000.
35,000 किंमत सांगायला. तर गाभण आहे का? तर किती वितान आहे? तिसरा वितान आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता शेळीची, एक नंबर शेळी आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
772086 6252.
हा, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. पाहू शकता शेळी. हिची काय सांगली?
16,000.
16,000. गाभण आहे का?
हो, गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो, 16,000 रुपये किंमत सांगायला. तर पाहू शकता तुम्ही. किती वितान आहे?
चौथ्या नाही.
चौथा वितान आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही माझ्याकडे. फोन नंबर नाही.
नाही का? तर मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे असेल तर चांगला शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही खंडोबा शेळी बाजारामध्ये भेट द्या. शेळ्या पाहू शकता मित्रांनो, एक नंबर शेळ्या आहेत. हिची काय सांगली किंमत? किंमत काय सांगली हिची?
तुझे 14,000.
14,000 किंमत सांगायचं मित्रांनो. किती पिल्ल्या दिला?
हा, दोन.
दोन पिल्ले आहेत मित्रांनो. 14,000 किंमत सांगायला. तर सडी आहे का?
नाही नाही, आता सडी आहे. हा,
बाबा हिची काय सांगली किंमत?
तिथं सांगायला 25.
25,000 किंमत सांगायचं मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही, एक नंबर शेळी आहे. कोणत्या जातीची शेळी आहे मित्रांनो, लांबसडक शेळी आहे, पाहू शकता. हिची किती पिल्ल्या दिला?
आपली आहे ती.
गाभणी आहे मित्रांनो. हिची काय सांगली?
हे काय दोन पिले.
हिला दोन पिल्ले आहेत मित्रांनो. हिची काय सांगली किंमत बाबा?
ते 26.
26,000 किंमत सांगायचं मित्रांनो. पाहू शकता हिच्या खाली दोन पिल्ले आहेत ना, दोन पिल्ले आहेत मित्रांनो.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापारी शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत खंडोबा बाजारामध्ये.
आम्हाला नका येऊ.
नाही नाही, याची काय सांगली किंमत? किंमत सांगा.
तिचे 15,000.
15,000 का? गाभण आहे का?
हो.
हिची काय सांगली?
तिचे 14.
14,000. हिची
तिचे जर्सी.
जर्सी किती सांगली?
13.
13,000 का? हिची काय सांगली पांढरीची?
तिचे 12.
12. मित्रांनो, कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर सांगता येतात?
हो, 8329 66 66 98.
नंबर 8329. त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. हे ह्या क्वालिटी तुम्हाला शेळ्या भेटतात. शेळ्या पाहू शकता, एक नंबर शेळ्या आहेत.
हे लांब कानी उस्मानाबाद.
उस्मानाबाद शेळी मित्रांनो.
कस करा दोन घ्यायच्या होय, दोन मागाड.
दोन मागाले का?
हा.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेळ्या. या ठिकाणी मित्रांनो खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये शेळ्या पाहू शकता, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत. कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर कधीतरी तुम्ही खंडोबा शेळी बाजारामध्ये भेट द्या. शेळ्या पाहू शकता मित्रांनो. बाबा, याची काय किंमत सांगली हो?
17,000.
17,000. पहिला रो आहे का?
हो, पहिला हो.
पहिला रो. गाभण आहे आता? गाभाने 17,000 किंमत सांगायला मित्रांनो. शेळी पाहू शकता. किंमत कमी जास्त होईल ना?
होते होते.
कमी जास्त होईल मित्रांनो शोधामध्ये बसल्यावर. तर पाहू शकता मित्रांनो, शेळ्या खूप चांगल्या आहेत. मग हो, काय चालेल? किती आणले शेळ्या?
हे 10-12 शेळ्या ते.
हे हे ही पण आहे का?
हो.
हिची काय सांगली किंमत?
तिचे 18,000 सांगितले, गाभण आहे.
18,000 किंमत सांगायला. तुमचा फोन नंबर सांगा.
आमचा फोन नंबर 86 0 50 311 64.
हा हा. तर मित्रांनो, या ह्यापाशी चांगल्या क्वालिटी शेळ्या असतात, गावरान शेळ्या. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. हिची काय म्हणली किंमत?
18,000 सांगितले.
18,000 किंमत सांगायला तर गाभण आहे. हिची काय सांगली?
तिचे 17,000 सांगितले.
17,000 किंमत सांगायला मित्रांनो. तर संपूर्ण शेळ्या किंमत कमी जास्त होईल ना?
होय होय.
कमी जास्त होईल मित्रांनो शोधामध्ये बसल्यावर. कोणाला 10-5 शेळ्या पाहिजे असेल तर भेटतात. हिची काय किंमत सांगितलं?
तिचे 16,000.
16,000 का?
तिचे 22,000 सांगितले. बघा हे टॉप क्वालिटी, दुधाला गिधाला बघा.
22,000 किंमत सांगा मित्रांनो. टॉप क्वालिटी आहे, दुधाला एक नंबर शेळी आहे.
ते 22 मोबा बी घ्या रे तुम्ही.
22,000 किंमत आहे.
घ्या मामाच फोटो घ्या.
हे हे हिच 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 घ्या.
आता यांना विकली बघा,
हा,
हिच सरकार.
25,000 विकली आता.
हिची काय?
हिची 17,000.
हा, 17,000 का? गाभण आहे का?
हा, गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो. 17,000 किंमत सांगायला तर नंबर दिला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता.
हा हा.
हे पिल्यात नाही शेळ्याचे?
या मामा लाईव्ह सौदा झालेला आहे बघा आता.
झाला 25,000 दिली का?
25,000 दिले तीन शेळ्या,
होय मामा, घेतले तुम्ही?
6 पिले आणि 3 शेळ्या 25,000 दिले.
हे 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 हे
या 25,000 दिले का?
हो, 6 पिले आणि 3 शेळ्या.
सहा पिले पिल्याने 25,000 एक शेळी दिली ना?
हो,
25,000 दिलेत मित्रांनो. तीन पिले आहेत, तर सहा पिले आहेत मित्रांनो, 300 आहेत.
6 पिले.
पाहू शकता, 25,000 दादाने शेळ्या दिलेल्या आहेत. तर कोणती शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक.
ही ट्रॅक्टर 2 जात 5.
हे दोन दात पाटे मित्रांनो. याची काय सांगली किंमत?
तिची किंमत 17.5.
17,500 किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता, खूप चांगले शेळ्या आलेले आहेत मित्रांनो. बाजार संपत आलेला आहे, थोडा आपल्याला उशीर झालेला आहे, त्या पाहू शकता.
हे रे रस्या.
शेळ्या पाहू शकता मित्रांनो. हिची काय सांगली किंमत? किंमत काय सांगली?
किंमत 6,000.
6,000 किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता.
4-5.
मग काय चालेल?
हे दोन्हीचे. काढायचं आमचा पाटला व्हिडिओ काढा हो. पाटील उभे राहा, उभे राहा हो.
काय ते बाबा, याची काय किंमत सांगली हो? 22,000 का? तर किती वितान आहे? किती वितान आहे? किती लिहिली आहे?
हे 7 12, 7 12 घ्या.
तर पाहू शकता मित्रांनो.
चांगली हो.
मग काय चालेल? थोडं उशीर झाला हो माझी. हा, तर पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो लंगोटी व्यापारी यांची दावण आहे. शेळ्या पाहू शकता.
ऐसा तो खुश हुए हैं यार आपकी बात.
मागलच्या उस्माच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ टाकलेला आहे. मोठा, खूप मोठा सौदा झालेला आहे मित्रांनो. 6 शेळ्या दिलेल्या आहेत.
उशीर गेला.
तर उशीर झाला हो माझी. तर पाहू शकता मित्रांनो, लंगोटी व्यापारी यांची दावण आहे. शेळ्या पाहू शकता.
एकावर एक फ्री आहे.
एकावर एक फ्री आहे.
हा, एकावर एक फ्री.
शेळ्या पाहू शकता मित्रांनो, लंगोटी व्यापारी यांची दावणीच्या आहेत.
ती ती जमायली
नाही नाही, ही
हे पाठवून
ते घ्या ना मग. कोणती दुधाची आहे?
कोणती
हे लय उजो, हे पाठ
भारी भारी शेळ्या ऐकल्या.
विकल्या का?
नंबर एक शेळ्या ऐकल्या.
युट्यूबला, इंस्टाला पण आहे हो.
जेवण वाला आहे ना. हा, म्हातारी कोतारी असल्या तरी काय की बाबा गाबणी आहे.
दिल्या भाऊ, जाऊ द्या. 12.5 द्या. घ्या पैसे. हा. या बघा.
नाही,
झाले का? मागा मला राम तुम्हाला.
आणि म्हणा हे बघा. हे 17 देऊ नका.
15.5.
हो, 15.5 गेली नाही आलेले. एवढे द्या ना, द्या म्हणा.
बरं, 100 होईल, जाऊ द्या आता याच्या
100 कमी द्या, हो द्या तुमच्या. काय काय सोयरे तुम्ही.
तर पाहू शकता मित्रांनो शेळ्या सौदा.
होय मामा, गलत आहे का भाऊ? तुमच्या मनात जाऊ द्या. बोला म्हणा, बोला नाही का?
बाजार मित्रांनो संपत आलेला आहे.
वाजेत काकीच्या भुरे दुसरा पालो.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube चॅनलवर पाहायला भेटणार आहे.